कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आर्या अर्जुनला सांगत असते की तुझी अपर्णाच्या अशाच गाठी घेट गाठीभेटी होत राहिल्या असतील तर आपण इथेच थांबूया. अर्जुन अर्जुन बोलतो की अर्जुन बोलतो की आर्या, तू अगं एवढा टोकाचा का निर्णय घेते? आर्या बोलते की अर्जुन, आधी तू तुझा विचार कर की तू बघ कसा वागतोयस ते. अर्जुन म्हणतो की अगं आर्या, प्लीज तू मला समजून घे ना. आर्या म्हणते की अरे तुला अजून किती वेळा समजून घेणार? अर्जुन म्हणतो की अगं मी माझ्या मुलाला सात वर्षातून भेटलो गं. आर्या म्हणते की हो, आणि तू साखरपुडा दुसऱ्यांदा केलायस म्हणून तुला त्याचं काही वाटत नसेल आणि लग्नही तू दुसऱ्यांदा करतोयस त्यामुळे तुला त्याचं सुद्धा काहीच वाटत नसेल. त्यावर अर्जुन म्हणतो की अरे अगं आर्या, तू जरा ऐकून तर घे. रुपाली सुद्धा बोलते की अगं आर्या, थोडं ऐकून तर घे. त्यावर अर्जुन म्हणतो की आर्या, मी तुला फक्त एकच मागतो. आर्या बोलते की काय मागतोयस आता तू? अर्जुन म्हणतो की मला थोडा वेळ दे. आर्या म्हणते की अजून किती वेळ? अर्जुन म्हणतो की एक आठवड्याचा वेळ दे. त्यावर आर्या म्हणते एका आठवड्यात तू असं काय करणार आहेस? त्यावर अर्जुन म्हणतो बरं आठवडा नाही, चार दिवस तरी दे. आर्या म्हणते की बरं, दिला तुला वेळ. अर्जुन म्हणतो की मला अमोलसाठी वेळ हवा आहे, तो फक्त बरा होईपर्यंत मला वेळ दे. आर्या बोलते की हां, दिला तुला वेळ, पण मला सुद्धा एक गोष्ट दे. अर्जुन म्हणतो की आता तुला काय हवं आहे? आर्या म्हणते की मला मला असं हवं आहे की तू अमोलला सगळं सत्य सांगावंस. तू अमोलला सांगावंस की तुझं आणि माझं लग्न होणार आहे आणि मी त्याची होणारी आई आहे. अर्जुन म्हणतो की अगं आर्या, हे काय आहे? असं कसं मी त्याला सांगणार की तू त्याची आई होणारी आई आहेस, तो किती लहान आहे. आर्या बोलते की बरं ठीक आहे, हे नको सांगूस, मग एवढं तरी सांग की तुझं आणि माझं लग्न होणार आहे, मी तुझी होणारी बायको आहे आणि अपर्णा आणि तुझं काहीसुद्धा नातं नाही आहे. यावर अर्जुन बोलतो की बरं ठीक आहे. आर्या बोलते की यावेळेस तरी दिलेला शब्द अर शब्द पाळ अर्जुन. अर्जुन हो बोलतो आणि तिथून निघून जातो आणि म्हणतो की बरं ठीक आहे, मी फ्रेश व्हायला जातो आणि तो तिथून निघून जातो. अर्जुन तिथून गेल्यावर आर्या रुपालीला विचारते की जाऊ बाई, मी काय चुकीचं बोलले का? रुपाली बोलते की तू काहीच चुकीचं बोललेली नाहीस. आणि इकडे कदम आप्पीशी बोलत असतात. कदम आप्पीला बोलतात की आप्पे, जे काही झालं ते ठीकच आहे ग. आप्पे बोलते की अहो पण त्यांनीच तर सुरुवात केली ना लग्नाची. कदम बोलतात की अगं हो, त्याला सुद्धा जबाबदार मीच आहे. अगं तो सारखा एकटा राहायचा ग आणि अमोलच्या खोलीत सारखा जायचा, सारखा त्या अमोलच्या विचारातच असायचा, जीव पूर्ण घाबरून जायचा माझा. त्यावर अपर्णा म्हणते की बाबा, तुम्हाला मला काहीसुद्धा सांगण्याची गरज नाही आहे, मी चांगलंच समजू शकते की तुम्ही हा निर्णय का घेतला. कदम आप्पीला विचारतात की की आप्पे, तू का गं अमोलला आधी नाहीस भेटवलंस? आप्पी म्हणते की अहो मी सांगणारच होते, मी भेटवणारच होते, पण त्याआधीच मला रुपाली ताईंकडून कळालं की आर्यस आणि अर्जुनचा साखरपुडा ठरलाय. मी येणारच होते, पण जर मी आले असते हे सगळं कळाल्यानंतर सुद्धा तर सगळ्यांना असंच वाटलं असतं की मी अर्जुनचा साखरपुडा मोडण्यासाठी आली आहे, म्हणून मी तिथे आले नाही. कदम बोलतात की अगं आप्पे, अमोल इथं आहे त्यामुळे आर्याला सारखं इकडे यावंसं वाटतंय, त्याला अमोलची खूप ओढ आहे, पण तो जर इकडे आला तर आर्याला खूप त्रास होतो ग. आणि होणारी बायको म्हणून तिच्याही अपेक्षा काही चुकीच्या नाहीत ना. कदम बोलतात की आप हे काय घडतंय ते मला सुद्धा बरोबर वाटत नाही ग, मला सुद्धा तुम्हा नवरा बायकोंना वेगळं करायचं नव्हतं, पण गेल्या सात वर्षात जे काही घडलं त्याचा रा त्याच्याबद्दल मला सुद्धा तुझा राग यायचा, पण आत्ता मी तुला भेटल्यानंतर माफी मागितल्यानंतर आत्ता बघ माझा राग जरा शांत झाला. आणि कदम बोलतात की आप्पे मी अमोलला बघितलं आणि अमोलला तुझ्या पद्धतीने वाढवलेस त्याबद्दल खरंच तुझं करावं तेवढं कौतुक कमी आहे. इकडे रुपाली आणि आर्या घरात बसलेले असतात. आर्या म्हणते की जाऊबाई मी काही मदत करू का? रुपाली म्हणते की अगं नाही नको, आता हे झालं की झालंच, आणि इतक्यात मामांजी सुद्धा येतील, आपण जेवणाची तयारी करूया. जाऊबाई तुम्हाला एक विचारू का? रुपाली बोलते अगं विचार की. आर्या बोलते की ह्या अपर्णा पण अपर्णाकडे पण काही जादू आहे ना बघा की, अर्जुन इकडे आला की लगेच बाबा तिकडे गेले बघा ना. रुपाली म्हणते की आर्या मी तुला हे आधी पण सांगितलंय, अपर्णाकडे जादू नाही अमोल आहे. आर्या पण म्हणते की हो खरंय. आर्या पण बोलते की आता मी अर्जुनला अपर्णाकडे जाऊ देणार नाही म्हणजे नाही, आणि अमोल असू दे नाही तर कोणी असू दे. रुपाली बोलते की तू एक भाऊजींची जरा स्पष्टच बोलली म्हणून एक बरंच आहे. आर्या बोल आर्या बोलते की हो हे सगळं मी रात्रीच ठरवलेलं की यावेळेस मी अर्जुनला अजिबातच मनमानी करून देणार नाही, जे काही आहे ते स्पष्टच बोलायचं, आणि आता या अपर्णाची लुडबुड मलाही सहन होत नाही. रुपाली बोलते की आर्या असं रडत बसण्यापेक्षा ना तू याचा याच्यातून काहीतरी मार्ग काढ. आर्या म्हणते की म्हणजे? रुपाली म्हणते की अगं म्हणजे असं काहीतरी कर म्हणजे अपर्णा त्यांच्या समोर जरी आली ना तरी भाऊजींचं लक्ष तिच्याकडे गेलेलं नाही पाहिजे. आर्या म्हणते म्हणजे? रुपाली बोलते की अगं तुला सगळ्याच गोष्टी कशा गं फोडून सांगाव्या लागतात, ये इकडे खाली. आणि आर्या खाली जाऊन बसते. आर्या खाली बसल्यानंतर रुपाली म्हणते की आर्या मला सांग, तू साखरपुडा झाल्यापासून तुम्ही किती वेळा डेटवर गेलात, किती वेळा एकत्र फिरायला गेलात, किती वेळा जेवायला गेलात? आर्या म्हणते एकदाही नाही, म्हणजे तसा वेळच भेटत नाही म्हणून आम्ही जातच नाही. रुपाली बोलते की तुला असं काहीतरी करायला पाहिजे की त्यांना वेळ निघालाच पाहिजे आणि ते काहीही करून तुझ्याकडे येणार येतीलच. आर्या विचारते की मग मी काय करू नक्की जाऊ बाई? आणि रुपाली तिला प्लॅन सांगायला सुरुवात करते आणि आर्यासुद्धा बोलते की हां बरोबर आहे, ठीक आहे, आता मी हेच करेन. आर्या तिथून निघून जाते आणि रुपाली स्वतःशीच बोलत असते की आर्याचं आणि भाऊजींचं लग्न होणार आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
होण्याचे चान्सेस आहेत.
इकडे अर्जुन पोलीस स्टेशनमध्ये गेलेला असतो, पण त्याला सगळे आर्याचे शब्द आठवत असतात, पण अर्जुनचं काही चिंचुकचे चिंचुकेच्या बोलण्याकडे लक्ष नसतं, म्हणून चिंचुके अर्जुनला विचारतो की साहेब काय झालं? अर्जुन कालचा घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि म्हणतो की अरे चिंचुके सात वर्ष झालं मी त्या मुलाला भेटलो नाही. चिंचुके म्हणतो की अहो तुम्ही सात वर्ष भेटला नाही त्याची कळ मला कळतीये, पण तुम्ही आर्या मॅडमला सुद्धा विसरू नका, त्या तेव्हा होत्या जेव्हा तुमच्या आयुष्यात अमोलसुद्धा नव्हता.
अर्जुन बोलतो की हे आता दिवसेंदिवस खूप अवघड होत चाललंय. चिंचुके बोलतो की साहेब, ह्याच्यावर दोनच पर्याय आहेत. अर्जुन विचारतो काय? अर्जुन चिंचुके म्हणतो की एक तर तुम्ही आर्या मॅडमांना सांगा की मला लग्न करायला जमणार नाही आणि दुसरा म्हणजे अमोलला सांगा की मी दुसरं लग्न करतो. इकडे अर्जुन म्हणतो की अरे मग परत तेच झालं की इकडे आडन तिकडे विहीर. चिंचुके म्हणतो की हो मग ते होणारच आहे, कधी ना कधी तुम्हाला हा निर्णय घ्यावाच लागणार आहे. तेवढ्यात आर्या तिथे येते आणि चिंचुके तिथून निघून जातो. आर्या येते आणि म्हणते की अर्जुन, मगाशी जी पण माझी चिडचिड झाली त्यासाठी सॉरी. अरे अर्जुन म्हणतो की हां ठीक आहे, त्याची काही गरज नाही. आर्या म्हणते की अर्जुन, आपण सगळं पहिल्या पहिल्यापासून नव्याने सुरुवात करूया का? मला आपल्या नात्यात अजिबात कडू आठवणी ठेवायच्या नाहीत. अर्जुन म्हणतो नव्याने सुरुवात करूया म्हणजे मला काही कळलं नाही. आर्या म्हणते की अर्जुन, आज रात्री आपण डेटवर जाऊयात का? अर्जुनला शॉक बसतो की डेटवर जाऊयात. इकडे कदम, अमोल, बापू हे सगळे गप्पा मारत बसलेले असतात. कदम अमोलला त्याच्या लहानपणीच्या गोष्टी सांगत असतात अर्जुनच्या. कदम जायला लागतात तर तिथून अमोल जाऊ देत नाही. तो म्हणतो का बरं बाबा जायचं आहे, तुम्ही तुमचं सामान आणून इथे राहा ना. कदम बोलतात की नाही बाळा, असं नाही होत, मी जातो. कदम म्हणतात की अरे मला काम आहे. अमोल रडवेल्या आवाजात म्हणतो की आजोबा तुम्ही सगळे मला काम आहे म्हणून तुम्ही इथून सगळे निघून जाता. सकाळी बाबा पण असेच निघून गेले. बापू त्याला समजवतात अरे बाळा असं नाही. कदम बोलतात की बाळा जातो. कदमांनी अर्जुनना कॅम्पवरून आणलेलं ते वाजवायचं घेऊन आलेले असतात आणि अमोलला देतात. अमोल म्हणतो की अहो हे तर माझंच आहे. कदम बोलतात की अरे सा तो उत्तराखंडला गेला होता तेव्हा त्याला ते भेटलं होतं आणि त्यांनी घरी आणलं होतं आणि योगायोग बघ ना, आज मी वाजव आज मी हे सात वर्षांनी पहिल्यांदा वाजवलं. बापू म्हणतो की ही ही पण काय नियती आहे ना, वेगळंच खेळ खेळते. अमोल बोलतो की thank you बाबा, हे माझंच आहे, मला हे खूप आवडतं. सगळे नियती नियतीसारखे बोलत असल्यामुळे अमोल बोलतो की बाबा आजोबा मला ना त्या नियतीला भेटायचं आहे, कुठे असते ती सांगा ना मला, मला तिला भेटायचंच आहे काहीही करून. तेव्हा कदम म्हणतात की अरे नियती म्हणजे ती काही वस्तू नाही आहे, ती एक शक्ती आहे. तेव्हा कदम बोलतात की अमोल, पण एक गोष्ट खरी आहे बरं का, जी गोष्ट आपल्याला मनापासून पाहिजे असती ती गोष्ट नियतीला कळते आणि नियती ती घडवून सुद्धा आणते. मग अमोल म्हणतो की मग ती नियती माझ्या बाबाला आणि आईला एकत्र आणून देणार का? तेव्हा ते म्हणतात की अरे हो, नियतीच्या मनात होतं म्हणून तर आप्पी आणि अर्जुन गेल्या वेळेस एकत्र आले. मग अमोल म्हणतो की मग माझे मा आणि बाबा ह्या वेळेस पण एकत्र येणार, माझी खूप इच्छा आहे. इकडे आर्या आणि आर्याची आई असतात. तेव्हा आर्या बोलते की आर्या आई मी आज डेटवर जाणार आहे. आर्याची आई बोलते की थांब मी तुला एक साडी आण. आर्या बोलते स्पेशल. आर्याची आई बोलते की हो एकदम स्पेशल साडी तुला दे. इकडे आर्याची आई आर्याला एक छानपैकी साडी आणून देते आणि ती बोलते की आई खूप छान साडी आहे, मी हीच साडी घालून जाते. इकडे अमोल आप्पीला प्रश्न विचारत असतो की मा नियती म्हणजे काय? आप्पीसुद्धा हसून विचारते बाळा हे तुला कोणी सांगितलं? अमोल सांग ना मा. तेव्हा नियती तेव्हा आप्पी बोलते की अरे नियती म्हणजे जे आपल्या नशिबात काही सुद्धा होतंय त्याला नियती म्हणतात. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा आजचा भाग संपतो. तुम्हाला या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.